चंदगड तालुक्याच्या शिरावर सन्मानाचा सोनेरी मुकुट. सोनाली नुलकर बनली पोलीस इन्स्पेक्टर, बालकल्याण संकुलाची कन्या खाकी वर्दीत. जिद्द, चिकाटी आणि परिश्रमाची तयारी असेल तर कोणत्याही आणि कसल्याही परिस्थितीशी लढून यशाचा सोनेरी मुकुट खेचून आणता येतो, हे प्रत्यक्ष सोनाली संदीप नुलकर या रणरागिणीनं सिद्ध करून दाखवलंय. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा सोनाली पहिल्याच प्रयत्नात उत्तीर्ण झाली आहे आणि अल्पावधीतच पोलीस सब इन्स्पेक्टर पदावर सोनाली विराजमान होते. सोनालीच्या सुयशानं चंदगड तालुका सन्मानाचा मुकुट परिधान करतोय, तर कोल्हापूरच्या अहिल्याबाई दाभोळकर कन्या गृह आणि महिला आधार गृहात आणि पर्यायानं बालकल्याण संकुलात वाढलेली ही सुकन्या सोनाली आता लवकरच खाकी वर्दी परिधान करणार आहे. चंदगड तालुक्यातील मुगळी हे सोनालीचं मूळ गाव आहे. वडील संदीप यांचं निधन झाल्यानंतर सोनालीचं पितृछत्र तिच्या लहानपणीच हरवलं. तिची आई शांता यांनी सोनालीचा सांभाळ केला. मेहनत, जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर सोनाली एमपीएससीची परीक्षा उत्तीर्ण झाली आहे. मुगळीतील गावकऱ्यांच्या आनंदानं गगन भरारी घेतली आहे. सोनालीची तिच्या आईसह मिरवणूक गावकऱ्यांनी काढली. सोनाली आता पोलीस उपनिरीक्षकपदी विराजमान होते. सोनाली आणि तिची आई या दोघींवरही अभिनंदनाचा वर्षाव होतोय. पहिल्याच प्रयत्नात महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा उत्तीर्ण झालेल्या सोनालीचे वडील संदीप नुलकर हे सामाजिक कार्यकर्ते होते. सोनालीचे शालेय शिक्षण सुरू असताना 2011 साली तिचे वडील संदीप नुलकर तथा भाई यांचं निधन झालं. वडिलांच्या निधनानंतरही सोनालीने आईच्या पाठबळावर शिक्षण सुरू ठेवलं. बालपणी तिला कोल्हापुरातील अहिल्याबाई दाभोळकर कन्या बालगृहात दाखल करण्यात आलं. पुढे त्याच महिला आधारगृहात तिनं राहून आपलं शिक्षण पूर्ण केलं आणि आता तर एमपीएससीचा किल्ला पहिल्याच प्रयत्नात सर केला. आज अभिनंदन आणि शुभेच्छा व्यक्त करण्यासाठी मुगळी गावकऱ्यांनी सोनालीची मिरवणूक काढली. या प्रसंगी महाराष्ट्र राज्य हणभर गवळी समाज अध्यक्ष समाजरत्न गंगाधर व्हसकोटी यांनी सोनालीचं अभिनंदन केलं आणि शुभेच्छा दिल्या. हणबर गवळी समाजासाठी हणबर गवळी महामंडळ व हॉस्टेल महाराष्ट्रात तयार केलं पाहिजे, अशी भावना त्यांनी व्यक्त केली. यावेळी श्रीकृष्ण दूध संस्था मुगळी गवळी समाज व सर्व सभासद यांनी सोनालीचा सत्कार केला. Anveshan Live न्यूजसाठी चंदगड तालुका प्रतिनिधी तातोबा गावडा.